सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. शेकडेवारी या प्रकरणात पुढं शिकायच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या की आजचा काळ हा मुलाखतीचा, इंटरव्ह्यूचा काळ आहे. लक्षात आलं? तुम्हाला अभ्यासामध्ये पैकीच्या पैकी मार्क पडत असले तरीही मुलाखतीमध्ये समोरासमोर बसून काही प्रश्न विचारले तर त्याची उत्तरं विश्वासानं देता यायला पाहिजेत. आणि हा विश्वास निर्माण कशामुळं होतो तर फक्त गणित विषयामुळं. म्हणून उघडा तुमचं पाचवी स्कॉलरशिपचं पुस्तक आणि पाहूया स्वाध्याय चोवीस पॉईंट दोन. यापूर्वीच आपण या स्वाध्यायामधील पाच प्रश्न पाहिलेले आहेत. आता कितवा प्रश्न बघायचा आहे? सहावा. पहा, सहावा प्रश्न काय सांगितलेला आहे आपल्याला? बालमित्रांनो, प्रश्न वाचा बरं का नीट, आणि अगोदर सोडवलं ना सगळं, ज्यांनी अगोदर सोडवलं तेच बघा. वृक्ष संवर्धन कार्यक्रमांतर्गत महाराष्ट्र शासनाने अमरावती अकोला व अमरावती यवतमाळ या महामार्गाला दुतर्फा आठ हजार झाडे लावली. हे बघा रे, इथे एक महामार्ग आहे असा, हे एक महामार्ग आहे, आला का लक्षात? आणि इकडे एक महामार्ग आहे, आला का लक्षात? महामार्ग म्हणजेच काय रे? रोड. मग आता हा रोड कोणता आहे पहिला? तो आहे अमरावती अकोला. हे अमरावती अकोला आणि तिकडला आहे अमरावती यवतमाळ, असं समजू आपण. हा, या महामार्गाला दुतर्फा आठ हजार, इकडं आणि इकडं दोन्ही बाजूनं सगळे मिळून आठ हजार झाडे लावली. एवढं समजलं? तर आता प्रश्न असा विचारलाय, त्यापैकी शेकडा चाळीस झाडे अमरावती अकोला महामार्गावर लावली. ह्याच्यावर किती टक्के लावली रे झाडे? चाळीस टक्के झाडं लावली. तर प्रश्न असा विचारलाय, ह्याच्यावर किती झाडे लावली? किती सोपा प्रश्न आहे. मग आता सगळे मिळून झाडं किती आहेत? सगळे मिळून झाडं किती? आठ हजार. आठ हजारच्या चाळीस टक्के हे लावलेत. मग चाळीस टक्के म्हणजेच काय? चाळीस छेद शंभर. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले. चाळीस ना शून्याला गुणलं शून्य, चाळीस ना आठला गुणलं आठ त्रिचोवीस, आठ चोक बत्तीस, एक शून्य दिला. तीन हजार दोनशे झाडं इथं लागले. टोटल किती आहेत? आठ हजार. मग तीन हजार दोनशे इकडं लागले तर तिकडं किती लागतील? तर आठ हजारमधून तीन हजार दोनशे जर वजा केलं तर उत्तर आलं चार हजार आठशे. आहे का पर्यायात? पर्याय नंबर किती मग? काही वेळेला उत्तर तुमचं जर समजा तीन हजार दोनशे आलं तर तुम्ही म्हणताल अरे पर्याय नंबर एक, चला चला चला. तसं नाही, विचार करून व्यवस्थित लिहायचं. समजलं सगळ्यांना? प्रश्न समजला? पहा पुढचा प्रश्न.
बालमित्रांनो, सातवा प्रश्न तर फारच सोपा आहे. काही काही वेळेला तुम्ही एखादा पत्ता विचारतात, बरोबर आहे? अहो हे हे पत्ता सांगा बरं, कुठे जायचा रस्ता? मग ते काय म्हणते, असं इथून इथं आणि इथून तिकडे गेले की ते. मग तुम्ही काय म्हणता, आ असं जाऊन असं हे ते ते तेच का? मग ते ते माणूस म्हणते हो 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 तेच. ऐका नाही, तसं हे गणित अगदी सोपं आहे. सातवं गणित इतकं सोपं आहे, नुसतं इथूनच दिसतंय, जसं ते दिसतंय की नाही रस्ता, तसं ह्याचंही उत्तर. बघा बरं काय प्रश्न, दोनशेच्या काकांनी काकूंना <laughs> आहे का लक्ष? पुस्तकात बघा प्रश्नाकड, एक जण प्रश्नाकडे बघत नाही, कीर्तन असल्यासारखं ऐकत बसतेत. पुस्तकात बघा, बघा दोनशेच्या शेकडा दहा मधून दहा वजा केल्यास किती उरतात? आता हो का दोनशेच्या, मग चाचीचे चा म्हणजेच काय रे? गुणाकार. हे बघा हे दोनशेच्या शेकडा दहा म्हणजे किती छेद किती? राईट. मग आता पहिल्यांदा दोनशेच्या शेकडा दहा मधून आपल्याला जे काढायचंय त्याच्या आधी दोनशेच्या शेकडा दहा किती येतंय ते तर बघू. मग हे दोन शून्य कटले, समजा हे एक कटला, हे एक कटला, हे शून्य कटला, हे शून्य कटला, उत्तर आलं किती रे? वीस. हे वीस काय आहेत? दोनशेच्या शेकडा दहा म्हणजे वीस आहेत. कळालं? आता त्या वीस मधून काय वजा करायचं म्हणलं बघा, त्या त्याच्यातून मधून दहा वजा केल्यास किती उरतात? आबा बाबा बाबा बाबा, वीस मधून दहा गेले, उरले किती? म्हणून ह्याचं उत्तर पर्याय नंबर होता का नाही सोपा? <laughs> चला पुढचा. अरे हा तर प्रश्न येऊन गेलेला आहे. बघा बरं, अगदी सोपा आहे. चोवीस पॉईंट दोन मधला पहिलाच प्रश्न असा होता आणि परत आठवा दिलाय. दिलेल्या आकृतीतील छायांकित भागाची शेकडेवारी काढा. मुलांनो, तुम्ही चोवीस पॉईंट दोन बघितलात तर प्रत्येक प्रश्नाच्या पुढे एक इसवी सन लिहिलंय, म्हणजे तो प्रश्न परीक्षेत आलाय. यापूर्वीच मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि परीक्षेत येणारा आहे आणि ॲक्च्युअलमध्ये तो आलेला आहे. लक्षात आलं का? म्हणून प्रत्येक प्रश्नाकडे नीट काळजीपूर्वक लक्ष द्या. मग आता छायांकित भागाची शेकडेवारी करायची आहे. लक्षात आलं का? म्हणजे कुणाचे मार्क काढायचे? छायांकित भागाचे मार्क. मग मार्क म्हणजे काय असतं रे? परीक्षा. परीक्षा म्हणजे काय? किती पैकी परीक्षा हे बघावं लागेल. लक्षात आलं का रे? गण्याला दहा पैकी दोन मार्क पडले. मग दहा पैकी दोन मार्क कसे लिहितेत? दहा खाली आणि दोन वर. मग आता छायांकित भागाला परीक्षेत मार्क पडले, मग किती पैकी किती ते काढावं लागेल ना. मग आता हे सगळे मिळून वर्तुळाच्या पाकळ्या किती आहेत? अरे इथं तर एक दोन तीन चारच दिल्यात. चार आहेत का हे काही? मग चुकलं. समान भाग करायचे, नाहीतर तुम्ही म्हणताल चार, चार पैकी दोन रंगवले त्याला शंभर न गुणा, चार एक चार, चार दोन्ही आठ आणि दोन, चार पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास टक्के. आहे का पर्यायात पन्नास टक्के पर्याय ना बरी एक. चुकलं. समान भाग किती आहेत ते पहिल्यांदा पहा. आता ही पाकळी आहे म्हणजे इथं अशीच एक पाकळी असेल, इथं अशीच एक पाकळी असेल आणि इकडे एक, म्हणजे एक दोन तीन चार भाग झाले. तिकडल्या बाजूला चार आणि इकडल्या बाजूला चार, म्हणजे सगळे मिळून भाग झाले आठ. आणि छायांकित भागाला किती मार्क पडलेत? आठ पैकी <laughs> चुकलं, दोन नाही. आता जर समजा हे बघा इथं एक हा असा जर भाग झाला असेल तर एक दोन तीन आणि हे बघा इकडं एक आणि हे इकडं एक, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा भाग झाले की रे समान पाकळ्या. मग आठ पैकी सहा मार्क. कळालं? छायांकित भागाचे हे महत्त्वाचा प्रश्न आहे, सोपा आहे म्हणून हा, विसरू नका. त्याला शंभर न गुणायचं. मग आता काटाकाटी, बे एक बे, बे चोक आठ, पुन्हा बे न सहालाही भाग घालू शकतो, शंभरलाही भाग घालू शकतो. बे पंचे दहा आणि शून्याला शून्य. आता परत दोन न भाग घाला, बे दोन्ही चार आणि इथं बे त्रिक सहा, पुन्हा बे एक बे, इथं बे दोन्ही चार आणि एक उरला बे पंचे दहा. उरलं काय? पंचवीस गुणिले तीन, पंचवीस त्रिक, ह्याचं उत्तर आलं पंच्याहत्तर टक्के, म्हणजे पर्याय क्रमांक समजलं. आणखीन एका पद्धतीनं ही काटाकाटी करू शकतात. आठ पैकी सहा मार्क गुणिले शंभर असेल तर बे चोक आठ आणि बे त्रिक सहा, पुन्हा चार एक चार, चार दोन्ही आठ, दोन उरले चारा पंचे वीस, पंचवीस गुणिले तीन पंच्याहत्तर. कळालं? कोणत्याही पद्धतीनं करा, उत्तर तेच येणार. पुढचा प्रश्न बघा रे, शेवटचा प्रश्न मुलांनो, पहा पुस्तकामध्ये काय दिलाय बघा रे, पुस्तकात बघा काय म्हणलंय. जावेदने तीन हजार रुपयाला एक याप्रमाणे डेअरी मिल्क चॉकलेट घेतले. हाय का तसंच? मग बघा ना पुस्तकात. <laughs> जावेदने तीन हजार रुपयाला एक याप्रमाणे आंब्याच्या दहा पेट्या खरेदी केल्या. आता मला सांगा, तीन हजार रुपयाला एक सायकल म्हणजे दहा सायकलीची किंमत किती झाली रे? तीस हजार. आहे का नाही? पुढं काय म्हणलंय, काही दिवसांनी त्यातील काही आंबे नासल्यामुळं बाराशे रुपयाला एक याप्रमाणे सर्व पेट्या विकल्या. आबा बापा, तर मग बाराशे रुपयाला एक याप्रमाणे सर्व आंब्याच्या पेट्या विकल्या. मग आता तर मग किती आहेत? बाराशेला एक, मग दहा पेट्याचे किती झाले? कळालं? लक्षात आलं का? हे बघा, तीन हजारला एक आंब्याची पेटी होती, मग दहा पेट्याचे किती झाले रे? तीन हजारच्या पुढं एक शून्य दिलं तीस हजार. बाराशेला एक आंब्याची पेटी त्याने विकली, दहा पेट्याचे किती झाले? बारा हजार. एवढं समजलं. मग मला सांगा, खरेदी केलं त्यानं तीस हजारला, विकलं बारा हजाराला, म्हणजे अठरा हजार तोटा झाला. एवढं कळालं. पण आपल्याला किती तोटा झाला हे विचारलं का? हे प्रश्न फार वेगळा आहे. ह्या प्रश्नात काय म्हणलंय? किती टक्के तोटा झाला. आता किती टक्के तोटा काढण्यासाठी शेकडा तोटा, टक्के म्हणजे काय? शेकडा. मग तोटा विचारलाय, मग तोटा कशात विचारलाय? शेकड्यात. मग शेकडा तोटा बरोबर सूत्र, मग शेकडा तोटा बरोबर तोटा छेद खरेदी किंमत गुणिले शंभर असं लिहायचं असतंय. आणि शेकडा नफ्याचं सूत्र असंच आहे, शेकडा नफा बरोबर नफा छेद खरेदी किंमत गुणिले शंभर. पाठ झालं का रे तुला सूत्र? हां सांग बरं, तिकडे बघून सांग सूत्र, सूत्र सांग हे. हां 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 तू हां उभं टाक. हां, नफा खरेदी किंमत नाही, नफा छेद खरेदी किंमत गुणिले शंभर. हे झालं शेकडा नफ्याचं. आणि शेकडा तोट्याचं सांगा बरं, कोण सांगताय? हां सांग तू, तिकडे तोंड करून सांग. शेकडा तोटा बरोबर, इकडे बघून ते शेकडा तोटा बरोबर. हां तू सांगा. हां बसा खाली, असं शिकवण्यात लक्ष पाहिजे. मग आता सूत्रामध्ये किमती भरा. शेकडा तोटा बरोबरला बरोबर, तोटा किती रुपये आहे? अठरा हजार. छेदस्थानी खरेदी किंमत किती आहे? तीस हजार. गुणिले किती रे? शंभर. मग खटाखट शून्य कट करायचे. हे इथला एक शून्य कट केला, हे एक शून्य कट केला, हे एक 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 कट केला. उरलं काय खाली? तीनच. मग तीन एक तीन आणि तीना पाची पंधरा, तीन संग अठरा. आता इथं सहा गुणिले दहा बरोबर किती येत आहे? साठ टक्के. हे शेकडा काढला म्हणून त्याच्या पुढं टक्के लिहायचं आहे का पर्यायात? आहे की रे? पर्याय नंबर सगळ्यांना कळालं? कळालं. मग आता कळालं तर एक गणित देऊ का मनाने? मग करा बरं. दहा रुपयाची वस्तू पाच रुपयाला विकली तर शेकडा तोटा किती? काढून दाखवा. <laughs> दहा रुपयाची वस्तू पाच रुपयाला विकली तर शेकडा तोटा किती?
एकानं तर आधीच उत्तर सांगितलं. हां, काढा पटकन, तीन सेकंदात काढा काढा काढा. हो, वेळ संपला. आता मला सांगा, हे मला सांगा, दहा रुपयाची वस्तू कितीला विकली? पाचला. मग तोट्याचं सूत्र काय? तोटा बरोबर खरेदी किंमत वजा विक्री किंमत. मग खरेदी किमतीतून विक्री किंमत वजा केली, दहा मधून पाच गेले, उरले किती? आता हे पाच काय आलं? तोटा. मग आता ते इथं ठेवायचा. शेकडा तोटा बरोबर तोटा आला पाच, खरेदी किंमत किती? दहा, गुणिले किती? शंभर. हे शून्य कटलं, हे शून्य, आणि दहा गुणिले पाच, दहा पाची पन्नास. सगळ्यांना समजलं? लक्षात आलं? अजून एक गणित देऊ, आता करा. दहा रुपयाची एक वस्तू पंधरा रुपयाला विकली. दहा रुपयाची एक वस्तू किती रुपयाला विकली? पंधरा रुपयाला विकली. तर शेकडा नफा किती होईल? काढा. दहा रुपयाची एक वस्तू पंधरा रुपयाला विकली तर शेकडा नफा किती? एकशे पन्नास. एक जणाचं आलं एकशे पन्नास. तीन सेकंद वेळे, एक, दोन, तीन, वेळ संपला. आता मला सांगा, ह्याच्यात काय विचारलंय? शेकडा नफा विचारलाय का शेकडा तोटा? नफा. मग किती रुपयाची वस्तू किती रुपयाला विकली? हा, मग नफ्याचं सूत्र काय? नफा बरोबर आ खरेदी किंमत. नफा बरोबर काय? अरे नफ्याचं सूत्र, नफ्याचं सूत्र आता ह्यांना ना नुसती हातात छडी घेऊन दन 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 बदडून काढावं लागतंय. नफ्याचं सूत्र चुकलं. नफ्याचं सूत्र आहे विक्री किंमत वजा खरेदी किंमत. मग विक्री कितीला केली ती? पंधराला. खरेदी कितीला आहे? दहा. मग पंधरामधून दहा गेले, उरले किती रे? कळालं का? आज तुमची शाळेत घटक चाचणी आहे म्हणून तुम्ही फक्त शाळेतला अभ्यास केला असेल म्हणून स्कॉलरशिपचं विसरलात. असं करू नका. घटक चाचणी परीक्षा झाली की मन लावून स्कॉलरशिपचा अभ्यास करा. ओके, आज तीन पेपर आहेत ना तुमचे? ठीक आहे, बेस्ट ऑफ लक तुम्हाला. मग आता इथं नफा, मग आता ह्या सूत्रात ठेवा.
बरोबरला बरोबर. नफा किती आला? पाच. खरेदी किंमत किती? दहा. गुणिले किती? शंभर. हे एवढं समजलं सगळ्यांना? हे समजलं? हे कसं आलं ते समजलं का? पाच कुठून आलं? नफा. नफा कुठून आला? ह्या सूत्रावरून. कळालं? मग नफा छेद खरेदी किंमत. मग आता काटाकाटी करायची. हे शून्य कटलं, ते शून्य कटलं, उरलं काय मग? दहा पाची पन्नास टक्के. कळालं सगळ्यांना? शेकडेवारी प्रकरणात हेच महत्त्वाचं आहे बरं का रे मुलांनो. सगळे उदाहरण तुम्हाला समजायला पाहिजे, सगळे गणित तुम्हाला कळायला पाहिजे, सूत्रपाठ पाहिजे, तरच तुम्हाला परीक्षेत चांगले मार्क मिळतील. ओके? मग छानपैकी अभ्यास करा आणि छानपैकी अभ्यास करून छानपैकी परीक्षेत मार्क घ्या. धन्यवाद.